नाशिक विभागीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस उद्घाटन. याबाबत वृत्त असे की संचालनालय लेखा व कोषागार कर्मचारी कल्याण समिती नाशिक विभागीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसच्या स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस उद्घाटन हे संचालक वित्त, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अधिकारी गिरीश देशमुख, नाशिक मुख्य लेखा अधिकारी नरेंद्र महाजन, सहसंचालक वित्त आदिवासी विकास नाशिक राजेश लांडे, लेखा कोषागार सहसंचालक निलेश राजूरकर, स्थानिक निधी लेखा परीक्षा परीक्षा दीपक बिरारी आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस वित्त अधिकारी महेश बच्चाव, मुख्य लेखा परीक्षक बोधिकीकरण सोनकांबळे, उपसंचालक पोलीस प्रबोधिनी नाशिक उत्तम कावडे, आदिवासी विकास महामंडळ नाशिक व्यवस्थापक बाबासाहेब शिंदे, झेडपी मुख्य कार्यकारी अधिकारी अहमदनगर धनंजय आंधळे, वरिष्ठ कोषागार अधिकारी डॉक्टर राजेंद्र गाडेकर नाशिक, जिल्हा क्रीडा अधिकारी आसाराम जाधव, झेडपी जळगाव मुख्य लेखा वित्त अधिकारी बाबूलाल पाटील, अध्यक्ष लेखा व कोषागार कर्मचारी संघटना गट महाराष्ट्र राज्य मुंबई बालाजी परदेशी आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर दोन दिवसीय स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. तर सदर ही स्पर्धेचा समारोप उद्या दिनांक आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी साडेतीन वाजेच्या सुमारास होणार असून यावेळी या स्पर्धेचं उद्घाटन माजी अधिकारी बाळासाहेब घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या स्पर्धेत धुळे व नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन विश्वास चौधरी, सचिव अतुल ठाकूर, सदस्य राहुल पंडित, उदय पाठक, राजेंद्र परदेशी, भूषण सूर्यवंशी, पंकज राजपूत, मनोज पाटील, मोहम्मद शेख, महेंद्र खैरनार, अनिता पावरा, पल्लवी साबळे तसेच महाराष्ट्र वित्त व लेखा राजपत्रित अधिकारी गट व संघटना नाशिक विभाग नाशिक धुळे जिल्हा कार्यकारिणीचे विभागीय अध्यक्ष योगेश सोनवणे, नाशिक विभाग सचिव कुशाबा पिसे, धुळे जिल्हाध्यक्ष धर्मेंद्र पाडवी, उपाध्यक्ष प्रशांत भावसार, कोषाध्यक्ष सचिव दिनेश ठाकूर, जे डी भावसार, दिलीप अवसरमल, योगेश भांबरे, आशा जाधव, भगवंत कपाडे, शशिकांत शिरसाट, प्रमोद पेंढारकर, दिनेश भोई आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या स्पर्धा होत असून सर्व लेखा व कोषागार विभागाचे कर्मचारी यांच्यात उत्साह दिसून आला. तर विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यात प्रामुख्याने धावणे, क्रिकेट अशा विविध सर्वच स्पर्धा घेण्यात आल्या. तर उद्या या स्पर्धेचा समारोप होणार असल्याचे समजते.
अहो, ते खूप खराब झाले होते, त्याच्यावर कापून टाकले.
इव्हेंट्स केलेले आहेत, जसे रांगोळी स्पर्धा, संघाच्या स्वरूपात रांगोळी स्पर्धा, संचलन वगैरे अशा स्पर्धांची सुरुवात झालेला आहे. मी आपला जास्त वेळ घेत नाही, कारण सुरुवातीच्या काळात मी सुद्धा असंच समोर बसलेलो असायचो आणि कार्यक्रम लांबायला लागला की प्रेमाने आठवण काढायचो स्टेजवरच्या लोकांची, ही आम्हाला जाणीव आहे. त्यात आज आपला नाश्ता पण झाला. त्यांचे ह्या आयोजनाबद्दल आभार मानतो आणि आपण सर्वजण ह्या दोन दिवसात.
किती जिल्ह्याचे आणि किती खेळाडू आहेत इकडे?
सर बोलतील, देशमुख सर बोलतील, डायरेक्टर मुंबई.
सर, तुमचं नाव सांगा आणि मग सुरू.
हा सर.
महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या अंतर्गत असलेल्या संचालनालय लेखा व कोषागारे याच्या अंतर्गत जेवढे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या दरवर्षी आपल्या क्रीडा स्पर्धा होत असतात.
ऐक,
त्या कर्मचारी कल्याण समितीमार्फत यावर्षी नाशिक विभागाच्या विभागीय क्रीडा स्पर्धा धुळे येथे संपन्न होत आहेत. राज्याच्या क्रीडा स्पर्धा अमरावती येथे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला होणार आहे. त्यासाठी नाशिक महसूल विभागातले पाच जिल्ह्यातले सर्व खेळाडू, कर्मचारी, अधिकारी या धुळे नगरीत एकत्र झालेले आहेत. त्या कार्यक्रमाचा आज उद्घाटन समारोह संपन्न झालेला आहे. त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
आणि इथे.
ॲथलेटिक्समधले धावण्याची क्रीडा स्पर्धा आहेत, गोळाफेक आहे, लांब उडी आहे, सांघिक क्रीडा स्पर्धा आहे, क्रिकेटची क्रीडा स्पर्धा आहे, बॅडमिंटन आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे तीस बत्तीस क्रीडा प्रकार इथे होणार आहे.
नमस्कार. या ठिकाणी डॅट्सवा विभागीय सामने, सांस्कृतिक व क्रीडा व सांस्कृतिक सामने नाशिक विभागाचे आज धुळे येथे या आपल्या पाच जिल्ह्यांचे नाशिक, नगर, धुळे, जळगाव पाच जिल्ह्याचे वीस चोपन्न वित्त व लेखा सेवा संवर्गातील जिल्हा कोषागार कार्यालय, जिल्हा लेखा परीक्षण विभाग आणि पाच जिल्ह्यामधील वित्त विभागात काम करणारे सर्व अधिकारी या ठिकाणी दोन दिवस सामन्याकरता आलेले आहेत. या ठिकाणी या सामन्याच्या आयोजनासाठी विभागीय joint director Nilesh Rajurkar sir, director Girish Deshmukh साहेब आणि वित्त लेखाचे लेखा विभागाचे दीपक बिरारी सर आणि या ठिकाणचे ट्रेझरी ऑफिसर पाटील सर, गजानन बरोबर ना, पंडित प्रवीण सर आणि सर्वच टीम आलेले आहेत. पाच जिल्ह्यातून खेळाडू आले, सर्व दोन दिवस मस्त या ठिकाणी खेळात भाग घेतील. आताच गिरीश देशमुख सर डायरेक्टर बोललेल्या इंडोर आणि आउटडोअर गेम आहे, वातावरण खूप प्रसन्न आहे, सुंदर आहे. आणि सर या पाच जिल्ह्यातले ट्रेझरीचे आणि ऑडिटचे सर्वच अधिकारी वर्षभराच्या कामकाजाच्या ताणतणावामधून या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. या खेळाच्या निमित्ताने सर्वांच्या भेटी गाठी, एनर्जी, विचार मंथन सर्वांसाठी आणि वर्षभर हे खेळ खेळल्यानंतर खूप एनर्जीने काम करतात. दहा ते सात आठ वाजेपर्यंत आमची सर्व ट्रेझरीची मंडळी, ऑडिटची, पाच जिल्ह्यामध्ये सगळे अधिकारी बंधू भगिनी खूप सुंदर काम करतात. सर्वांना शुभेच्छा. पुन्हा एकदा माझ्याही शुभेच्छा सर्वांना. धन्यवाद. आपणास पण शुभेच्छा. धन्यवाद सर.